दिलेलं गणित दोन स्टेपमध्ये सोडवण्यासाठी बघा काय करायचं आहे. पहिले तर मांडणी करून घ्यायची आणि ती कशा प्रकारची बघा. कंटेनर 1 मध्ये दोन द्रव आहेत ए आणि बी. पहिले तर लिहून घेतले ए आणि बी द्रव आहे कंटेनर 1 मध्ये, त्यांचं प्रमाण आहे 5:1. लिहिलं एच्या खाली 5, बीच्या खाली 1. कंटेनर 2 लिहिला, त्याच्या खाली 2 मध्ये ते म्हणजे काय, ते ए बीचे प्रमाण 1:3 आहे, 1:3 लिहून घेतलं. पुढे काय दिलेलं आहे, 1:1च्या प्रमाणात ए आणि बीचे मिश्रण, म्हणजे ए आणि बीचं मिश्रण जे आहे त्यांचं प्रमाण 1:1 होण्यासाठी म्हणजे मिळवण्यासाठी दोन कंटेनरमधील सामग्री कोणत्या प्रमाणात मिसळली पाहिजे, म्हणजे यांची सामग्री कोणत्या प्रमाणात पाहिजे. मग काय करायचं, सिम्पली या दोघांची बेरीज करायची, म्हणजे ए द्रव आणि बी द्रव दोन्ही मिळून कंटेनरमध्ये 6 किलो काहीतरी आहे असं समजा, किंवा 6 लिटर आहे. इथे 3 आणि 1 एकूण 4 आहे, इथे 1 आणि 1 म्हणजे टोटल 2 आहे. मग आता ह्या सगळ्या सामग्र्यांचं काय करायचं आहे, तुम्हाला लसावी घ्यायचा आहे किंवा यांना समान करून घ्यायचं आहे. शेवटचं जे आहे ते समान झालं पाहिजे. मग हे समान करण्यासाठी इथे कितीने गुणाल तुम्ही, तर इथे गुणाल तुम्ही 12ने, तर सॉरी 12 होतील लसावी. मग इथे 12 होण्यासाठी 2ने गुणाल, मग इकडे 2ने गुणलं तर इथे सुद्धा 2ने गुणावं लागेल आणि इथे सुद्धा 2ने गुणावं लागेल. इथे 12 करण्यासाठी इथे 3ने गुणावं लागेल, तर इथे सुद्धा 3ने गुणावं लागेल आणि इथे सुद्धा 3ने गुणावं लागेल. इथे 12 येण्यासाठी साइन दोन्ही 12 म्हणजे 6ने गुणावं लागेल, इकडे पण 6ने गुणावं लागेल, इकडे पण 6ने गुणावं लागेल. ही झाली पहिली स्टेप. ठीक आहे. आता दुसऱ्या स्टेपमध्ये काय करायचं आहे, मिक्सचर ॲलिगेशन पद्धत वापरायची. एकतर ए वरती वापरा किंवा बी वरती वापरा, दोन्हीवरती मिक्सचर ॲलिगेशन पद्धत वापरली तर तुम्हाला कंटेनर 1 आणि 2 मधील गुणोत्तर प्राप्त होणार आहे. ते कशा प्रकारचं बघा, मी पहिले कंटेनर 1 नुसार सॉरी ए मध्ये ट्राय करतो. कंटेनर 1 मध्ये किती आहे, 5 दोन्ही 10. कंटेनर बी मध्ये 2 मध्ये आहे ते 1 1 गुणिला 3 म्हणजे 3 आणि दोघांचं मिश्रण किती झालेलं आहे, 6 झालेलं आहे. यांची तिरकस वजाबाकी केली तर मिक्सचर ॲलिगेशन पद्धत होते. मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची, 10 मधून 6 गेली 4 राहिली, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा केली 3 राहिली. म्हणजे हे जे गुणोत्तर आहे कंटेनर 1 आणि 2चे हे कशा प्रकारे असणार आहे, ते 3:4 या प्रमाणात असणार आहे. ऑप्शन क्रमांक 4. सेम तसं बी वरती पण तुम्ही सोडू शकता, जसं की इथे 2 कंटेनर 1 मध्ये, कंटेनर 2 मध्ये 9 आणि इथे दोघांचं मिश्रण किती झालं पाहिजे, 6. तिरकस वजाबाकी करायची आहे. मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा केली, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा केली तर तुम्हाला फायनल दोन्ही साईडला उत्तर काय येत आहे, 3:4 हेच उत्तर येतं. म्हणजे आपलं जे उत्तर काढलेलं आहे ते एकदम योग्य आहे. तुमचे काही डाऊट असतील तर ह्या टेलिग्राम ग्रुपवरती बिंदास पाठवा. ही आपली 59ची मंथली मेंबरशिप आहे. धन्यवाद.